शिवशरणार्थ. मी मन्मथ बसवण्णा स्वामी बाबळगावकर, रिटायर पोलीस उपनिरीक्षक, लातूर. गेली पस्तीस वर्ष मी नोकरी करीत असताना पोलीस खात्यात वधूवरचं काम करतो. नव्याण्णव दोनशे पस्तीस शहाण्णव तीनशे अठ्ठ्याहत्तर हा व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून मुख्य संघटक जंगम ग्रुप या नावाने मी वधूवरचं काम करतो. महाराष्ट्रात एकूण आठ ग्रुप आहेत. वीस एकोणीसपासून आज पावेतो दोनशे सत्तावन्न मुलामुलींचे सोयरिका झालेले आहेत. आजचा विषय आहे जंगम समाजातील मुलीने इंटरकास्ट इतर मुलाशी, इतर जातीच्या मुलाशी लग्न करू नये. अहो, आईवडिलांनी लहानाचं मोठं करायचं, शिकवायचं, माझी मुलगी हुशार आहे म्हणायचं, तिचं कौतुक करायचं, तिला शाळेला नेऊन सोडायचं, म्हणेल ते तिची इच्छा पूर्ण करायचं, खूप शिकवायचं. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, दहावी, अकरावी, बारावी, पोस्ट ग्रॅज्युएट, इंजिनियर, डॉक्टर, मोठ्या मोठ्या पदापर्यंत सगळा खर्च शिकवायचं, पोटाला पिळा मारायच्या आणि मुलीची इच्छा पूर्ण करायची. मुलगी पदवीधर होऊन जॉबला लागली. आधीच म्हणतेच संगत गुण का सोबत गुण. खरंच संगत ही चांगल्या मुलीवांशी असली पाहिजे, चांगल्या विचाराशी असली पाहिजे. ज्या मुलीचे विचार चांगले आहेत त्या मुलीसोबत इतर मुलींनी संगत करावी, मैत्री करावी. ज्या मुलीच्या विचार वेगळे असतात इंटरकास्ट करण्याच्या विचाराचे, त्या मुलीसोबत जंगम समाजातील मुलींनी मैत्रीण फ्रेंड करू नये. कारण आईवडिलांनी लहानाचं मोठं केलेलं असतं आणि नोकरी लागल्यानंतर ज्यावेळेस स्थळ येतं पाहायला तर मुलगी म्हणते मला आत्ताच करायचं नाही, अजून एक वर्षभर. एक वर्ष लग्न आणखी करायचं नाही, दोन वर्ष करायचं नाही म्हणलं की लक्षात आईवडिलांनी घ्यायचं हे कुठंतरी पाणी मुरलं आलं आहे. आईवडील म्हणतात माझी मुलगी लई चांगली आहे, अजून दोन वर्ष लग्न करायचे नाही म्हणतात. आणि दहावी बारावीच्या मुली शिक्षण होत नाही तोरच इंटरकास्ट करून लग्न करून मोकळे होते, निघून जातात मायबाप सांगायला. आणि माझी मुलगी नोकरी लागली आणि दोन वर्ष झालं तरी लग्न करायचं नाही म्हणते आहे, ह्याच पैशात लग्न करू म्हणते आहे, दोन वर्ष घालवते आहे. आणि मग आईवडिलाला सांगते की आता मला स्थळ बघू नका, मी माझं स्थळ निवडले आहे, माझ्याच कंपनीमध्ये एक अमुक अमुक जातीचा मुलगा आहे आणि तो चांगला आहे. त्याचं माझं गेली सहा महिन्यापासून जाणं येणं बसणं उठणं हॉटेलमध्ये जेवणं असं करून मी त्याचं पूर्ण त्याची मानसिकता त्याची विचारसरणी मी बघून घेतली आणि तो मला आवडल्यामुळेच मी त्याच्या संग कोर्ट मॅरेज करून घेतलेलं आहे. आता तुम्ही माझ्यासाठी स्थळ निवडायचं नाही आणि हुंडा वगैरे काहीच ठेवायचं नाही गोळा करून. सगळा तुमचा खर्च वाचवले. अशा पद्धतीने मुलगी आईवडिलाला सांगते. त्यावेळेस आईवडिलाच्या खूप अपेक्षा असतात. माझ्या मुलीला चांगलं घर बघावं, जावाई चांगला मिळावा, दारुड्या नसावा, खानदानी असावा, अशा बरेच बारकाईने बघत राहतात सोयऱ्यादाऱ्यातून. आणि ज्यावेळेस मुलगी सांगते की मी लग्न करून घेतले कोर्टातून, त्यावेळेस आईवर कसला प्रसंग, आईवडिलावर कसला प्रसंग बिततो ते त्याच आईवडिलाला माहीत. किती दुःख होतात, किती दुःखी होतात, जेवत नाहीत संध्याकाळी, झोप येत नाही बारा बारा एक एक वाजेपर्यंत. असे माझे काही संपर्कात आलेले आईवडिलांनी मला सांगितलं आहे. काय करा हो, आमच्या प्रियानं खूप शिकवलं, खूप लाडात मोठं केलं, म्हणील ते हट्ट पुरविला, आम्हाला कधीही वाटलं नाही ते असं करेल म्हणून. म्हणून सांगतो, ज्या ज्या वेळेस आपण मुलीला शिकवायला ठेवतो त्या त्यावेळेस तिच्याकडे बारकाईने लक्ष ठेवलं पाहिजे. कॉलेजहून येताना ती कशा पद्धतीने येते आणि सोबत कुणाला बोलते, मैत्रीण असते काही तर कुणा मुलाला हाटलात जाऊन चहा पेत बसते, इथपर्यंत लक्ष ठेवलं पाहिजे आईवडिलांनी. माझी मुलगी छान आहे, आई म्हणते, आई आई म्हणते, मम्मी मम्मी म्हणते, पप्पा पप्पा म्हणते, खूप बोलते, आईच्या गळ्याला पडते, आईला वाटते माझ्यावर खूप प्रेम करते माझी प्रिया. पण प्रिया जेव्हा दुसरीकडं प्रेम केली मग त्यावेळेस कळते प्रियाचं ओरिजिनल रूप आईवडिलाला, तोपर्यंत ती दाखवत देत नाही. म्हणून म्हणतो की मुलीनं देखील मुलीने देखील विचार केला पाहिजे की आपल्या आईवडिलांनी लहानाचं मोठं केलं, शिकवलं, हर समजूत आपली प्रत्येक समजूत घातली, सगळी इच्छा पूर्ण केली, मग आपण पण आईची इच्छा पूर्ण, आईवडिलाची इच्छा पूर्ण केली पाहिजे. आणि आणि आपण कशा पद्धतीनं वागलं पाहिजे कॉलेजमध्ये असताना, नोकरी लागल्यावर, जाता येताना. तुम्हाला सांगतो, बऱ्याचशा मुलीवाला मुलं देखील मुद्दाम गाठतात, भेटतात. काय चाललं आहे, अभ्यास झाला का, होमवर्क झालं का, ग्रामर झालं का, अमुक तुझं लिहिणं कंप्लीट झालं का, अभ्यास कसं चालू आहे, चला चहा घेऊ आपण थोडा थोडा. मग चहा घेतलं की मग एकदा दोनदा चहा झाला की मग जेवायला जायचं का, झाली. मग जेवायला गेले की अशीच मैत्री वाढते. मग खूप लाडू लाडागोळा गोंडा घोळतात, कारण मुलगी सुंदर दिसते, मनात बसलेली असते. म्हणून मग त्या मुलीचा एवढा पाठपुरा करतात, खाऊ घालतात, चांगलं चांगलं खाऊ घालतात. बापालाही सांगतात की घटक चाचणी आणखी एक तिमाही परीक्षा आहे म्हणतात, दहा हजार पाठवा. ते दहा हजार एक्स्ट्रा आलेले सहा म महिना दोन महिन्यात पार करून टाकतो जेवायला धाब्यावर जाऊन, आठ आठ दिवसाला आठ आठ शनिवार रविवार ह्यांचा नीट धाब्यावरच कार्यक्रम असतो. मग आईवडिलांनी लक्ष द्यायला पाहिजे. मग मुलीला बघा अशा पद्धतीनं वा मुलं आपल्या संपर्कात आल्यानंतर आपण त्यांच्याशी संपर्क साधला नाही पाहिजे. जी मुलं मुलीचे विचार वेगळे आहेत, त्यांचं वागणं बरोबर नाही, त्या मुलीसोबत आपण संपर्क ठेवला नाही पाहिजे. आणि आपण आपला विचार करून, जसं आईवडिलांनी आपली इच्छा पूर्ण केलेली असते, लाड पूर्ण करून इच्छा पूर्ण केलेली असते, तशीच आपण पण आईवडिलाची इच्छा पूर्ण करायची, त्यांच्या मनावरला स्थळ नेऊ द्यायचा. अहो, हे ऋणानुबंध बांधलेलं असतंय. हळ हळदी एंगेजमेंट करताना बघा असं सनई सनई जशी वाजते, बँडबाजा वाजतो, कुंकू लावलेलं असतं आहे, सगळे नातेगोते गोळा होतात, आई, हिच्या बहिणी, मावशी, मामा, काका, मित्रमंडळी, पाहुणी मंडळी सगळी गोळा होतात, थाटामाटात एंगेजमेंट होते. मग किती त्याची वेगळंच रूप आहे. त्यानंतर मग तसंच लग्नाची तारीख काढली जाते, चार लोक इकडून तिकडून गोळा होतात, तारखा काढतात. आणि मग पुन्हा लग्नाच्या वेळेस हळद कुंकू गुगळं अशा पद्धतीने वेगवेगळं किती त्या कार्यक्रमाला शोभा येते, जणू काय एक ऑर्केस्ट्रा दिवाळी असल्यासारखा कार्यक्रम चालतो. आणि तुम्ही इंटरकास्ट केल्यावर गपचीप करायचं, हाटलात एक दिवसच जेवायचं झालं, आईवडिलाला सांगायचं आम्ही करून घेतलं म्हणून.
हनीमूनला जायचं मनानं दोन म्हणून. अहो, आईवडील फिरायला पैसे देतात दहा दहा हजार, वीस वीस हजार चांगल्या घरचे असल्यास. मानानं थाटानं, मानपान कशाला म्हणते? तुमची इज्जत, तुमचं लाड, किती कौतुक होतं तुमचं. माझ्या प्रियानं किती शिक्षण केली, अजिबात दुसऱ्या मुलीसारखं वागली नाही, मग किती कौतुक होतं आहे. म्हणून आपलं चारित्र्य संपन्न चांगलं राहायला पाहिजे. आपण चांगले वागलो तर आपल्याकडून डोळे उचलून आग भी उठा की कोई नहीं देखता है. तर आपण आपण चांगल्या पद्धतीनं वागलो तर रस्त्यानं जाताना देखील कपाळाला आणि तोंडाला कपडा बांधायची देखील गरज नाही. का? डोळ्याने वटारून बघा तुम्ही, कायम नीट चाल म्हण बघा, मग त्यानं तुमच्याकडे जवळ खेटायला बी येत नाही. तुमच्या वागण्यावरून तुम्ही हसलो की फसलो, मग तुमच्या वागण्यावर दुनिया वागते. टिट फॉर टॅट, तुम्ही जसं वागाल त्या पद्धती समोरचा मुलगा समोर फटकणार बी नाही. पोरगी आगाव आहे म्हणते. चालता चालता पायातलं चप्पल असं करून काढा आणि त्याला दाखवा, पुन्हा जवळ नाही येणार तो. म्हणून सांगतो, आईवडिलाची खूप अपेक्षा असते आहे, त्या अपेक्षाला भंग जाऊ देऊ नका. आईवडिलांना म्हणेल ती कष्ट, आईवडील शेतकरी असेल तर शेतात खूप कष्ट करतात, खाजगी नोकरी असेल तर खाजगी नोकरी करतात. बरेच बघा पेपरला बातमी येते, भाजीवाल्याची मुलगी पी एस आय झाली, भांडी धुणी करणाऱ्या मुलांची मुलगा, भांडी धुणीवाल्या बाईची मुलगा पी एस आय झाला, गव्हर्मेंट जॉब लागला, फौजदार झाला. किती ते आनंद गगनात मावेनासा होतो. मग भाजीवालीची मुलगी शिकती, मोठी होती, आईवडिलाची मान सन्मान राखून सगळ्या गावात मिरवणूक काढतात मुलाची. तर आमच्या गावात फौजदार नव्हता, फौजदार झाला म्हणून. मग असा मान सन्मान तुम्हालाही मिळेल ना. तुम्ही जर गपचीप लग्न ल नोकरी लागायच्या अगोदर नोकरी कंपनीत लागली की लगेच लग्न करून घेता आणि गपचूप बसता. कुण्याही जातीची मुलगी, तुम्हाला जात कळत नाही, पात कळत नाही. मग तेच आपलं जीवन कसं घडवलं पाहिजे मुलांना देखील लक्षात ठेवलं पाहिजे. विशेषतः मुलीनं, हा विषय हा मुलीचा आहे. मुलीनं कसं वागलं पाहिजे, मुलीनं कसं आईवडिलाची इज्जत राखली पाहिजे, हे सगळे बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. कोणाची संगत केली पाहिजे, हा सर्व गोष्टीचा विचार करून मुलीनं आपलं एक जीवन चांगल्या पद्धतीनं घडविलं पाहिजे. जणू का आपल्या नात्यागोत्यात सत्कार झाला पाहिजे. चांगल्या पदावर जर गेली, U P C M P C pass झाली, झाल्यावर बी इंटरकास्ट नाही केली, तहसीलदार हो, कलेक्टर हो, काय हो, आपल्या घराण्याचं शान मान राहिलं. आपण अधिकारी होऊन इतर मुलीवाला आपला आदर्श घेतला पाहिजे, असं मुलीवानं वागलं पाहिजे. बस, मी जास्त बोलत नाही. मुलं आजकाल सुज्ञान झालेत, पण अज्ञानपणपणानं वागतात, हे बरोबर नाही. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावं, सबस्क्राईब करावं आणि इतर ग्रुपवर पाठवावं. शिवशरणार्थ, शिवशरणार्थ, शिवशरणार्थ.